अरुण पाटील नाना प्रधान बो 6ला शरयू गणेश जाधव हिंगणी.
सुटला.
7ला महालक्ष्मी प्रसन्न मधुकर विष्णुमाने इंदोली आंबेगाव. 8ला आंबेगाव, 9ला हिंगणगाव आणि 10ला महारुगडेवाडी. सुंदर अशी एकच गाडी पळते, लक्ष द्या गाडीकडं. कसं आहे नानाचं ड्रायव्हिंग. गाड्या क्रमांक
अरुण पाटील आणि नाना प्रधान यांचा डावीला पाला सर्जा आणि उजवीला पाला मा तुळजा भवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम व्यापूर, आसिफ मुलानी वडगाव आणि सोमा ड्रायव्हर तरडप यांचा या ठिकाणी बब्या. सुंदर गाडी सेमीला पात्र केली विठ्ठल ड्रायव्हरनी.
या बाहेरने या गाड्या सोडाय गेलेले. वळा 9, वळा 9 मध्ये 1ला खंडोबा भरतोकर बापू मधने वरुड, 2ला स्वर्गीय सौ वनिता शंकर धनवडे आंबेगाव, 3ला आहे रेणुका माता प्रसन्न भरत भारत सुंदर फॅन्स क्लब बामणी, 4ला आहे वाघजाई देवी प्रसन्न.